आता हे आपले साफ करून झालेले आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पुन्हा एकदा एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत. तर आज आपण बनवणार आहोत आईस ॲपल म्हणजे तारगोळ्याच्या सालापासून पोळे आणि वडे. तो साफ करून झालेला आहे, त्याला आता आपण खिसून घेऊया आणि त्याचा सर्व रस काढून घेऊया. आता याच्यातून जो आपला रस निघेल तो आपल्यानंतर गाळायचा आहे आणि मग त्याच्यापासूनच आपल्याला त्याचे पोळे आणि वडे करायचे आहेत. आता आपला एकाचा काढून झालेला आहे. आता पटापट आपण दोघांचे पण काढून घेऊ त्यांचे. आता आपला रस काढून झाला की आपण मग रेसिपीचं साहित्य बघू आणि रेसिपीला सुरुवात करूया. आता आपला याचा रस काढून झालेला आहे. आता आपण त्याला गाळून घेऊया. त्याला चांगला गाळून घ्यायचा. आता हे शेरे असतात म्हणून आपण त्याला गाळून घेतलेला आहे. आता आपला गाळून झालेला आहे. तर आता आपण आपले वडे बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हे आपण रस काढलाय. हा रस आपला तारगोळ्याचे शेरा असतात त्यांचा आपण रस काढलाय. रवा, वेलची पावडर, गूळ आणि तांदळाचा पीठ. तर आता आपण पहिले वडे बनवायची सुरुवात करूया. आता आपण हा रस काढलेला तो आता आपण गॅसवर ठेवला आहे मीडियम फ्लेमवर. आता त्यात आपण गूळ टाकूया आणि गूळ वितळून घेऊया. हा जसा उकळायला लागलाय तसा मस्त खमंग वास सुटलाय. आपल्याला तारगोळा हा आपल्याला उन्हाळ्यात खायला मिळतो. वही त्याची फळं असतात म्हणजे वरचा भाग असतो हा पावसाळ्यातच पिकतो. आता आपण चवीपुरता थोडासा मीठ टाकून घेऊया. आता आपला गूळ वितळलेला आहे चांगला. गूळ वितळला आहे. आता आपण त्यात रवा आता आपण याच्यात रवा टाकला आहे. रवा पण चांगला मिक्स केलेला आहे. आता आपण त्यात तांदळाचा पीठ टाकून घेऊया. टाक.
आणि तुम्ही पण कधी तारगोळ्याच्या शेऱ्यांची रेसिपी केली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. पिठाला चांगली आपण उकडी द्यायची आहे. आता आपला पीठ झालेला आहे उकडी देऊन. आता त्यात वेलची पावडर टाकूया. आता बघा त्याला आपण काही कलर वगैरे न टाकता त्याला मस्तपैकी आता कलर पण आलेला आहे. आता आपण वडे करू तेव्हा बघा अजून अजून कलर असा उठून दिसेल. आता गरम गरमच पीठ मळून घ्यायचं आहे आणि याच्यात काय डायरेक्ट पाणी नाही टाकायचं, आपल्याला लागेल तसं हातावर पाणी घ्यायचं आणि मळून घ्यायचं आहे. आणि रेसिपी आणि साहित्य किती लागलं हे डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला सांगतो, तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. आमच्या इथे दर पावसाळ्यात बनते. आणि अजून तुम्हाला कुठली नवीन रेसिपी माहिती असेल किंवा काय आयडिया असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. किंवा तुम्हाला कुठली एक अजून अशी रेसिपी बघायची असेल आपल्या चॅनलवर तर ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता एक साईडला आपला पीठ मळून झालेला आहे आणि बघा आता कसा मस्त कलर आलेला त्याला. आपण काहीच कलर वगैरे याच्यात घेतला नाही तरी बघा कसा मस्त कलर आलाय. आणि आता एक साईडला आपण कढईत तेल तापत ठेवूया. आता आपण वडे बनवायची सुरुवात केलेली आहे. असे हातावर आपण हाताच्या तळव्यावर ताप थापायचा पाहिजे. आता आपण पटापट वडे बनवून घेऊया. आणि एक साईडला आपला तेल पण तापलाय चांगला. पहिला असा त्याला नीट मळून घ्यायचा, हाताच्या तळव्यावर प्रेस करायचा आणि बोटांनी त्याला फिरवत फिरवत वडा गोल करायचा. आता पटापट आपण बाकीचे वडे पण बनवून घेऊया. तर आता एक साईडला आपले वडे होत आहेत आणि आपला तेल पण तापलाय. तर आता आपण एक एक वडा तळायची सुरुवात करूया. आता दोन्ही साईडून मस्त त्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपले वडे झालेले आहेत, एकच वडा करायचा बाकी राहिलेला आहे आणि ते तळायची सुरुवात केलेली आहे. आता बघा कसं मस्त फुललं आहे. आता एक साईडने शिजलाय, आता एक साईडने शिजवून घेऊया.
आता एक वडा आपला झालेला आहे. आता बाकीचे आपण पटापट तळून घेऊया. हा टाक. आता आपला वडा झालेला आहे दुसरा. आता वडे बघा आपले एक नंबर फुलत आहेत. आता पटापट आपले राहिलेले आहेत दोन चार, ते पण करून घेऊया आणि मग आपण पोळ्या बनवायची सुरुवात करूया. आणि
हं, कर.
तर आपला शेवटचा वडा आहे. आता आपले वडे बघा कसे मस्त फुलले आहेत आणि आपले वडे करून आता झालेले आहेत आणि एक नंबर त्याला कलर आलाय. आता आता आपण पोळा बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, आपला तो तारगोळ्या शेऱ्यांचा रस काढलेला तो, गूळ आणि वेलची पावडर. आता आपण वडे करताना गुळाचा काय केला, गुळ आपण गॅसवर ठेवला आणि वितळवला. तर आता आपण तसं नाही करणार आहोत, गुळ आपण आता याच्यात हातानेच मेल्ट करून घेणार आहोत.
अच्छा.
आता आपण त्यात आपली पिठं ॲड करून घेऊया. पहिला आपण आता
वत बस झालं.
गव्हाचा पीठ टाकलाय. आता आपण हा तांदळाचा पीठ टाकूया.
थोडा थोडा टाक. बस बस कर, लागला तर घे. वेलची पूड टाक.
आता आपण हे वेलची पूड टाकूया आणि हे चांगलं आता मिक्स करूया. आता हा थोडासा आपण पातळच ठेवणार आहोत. जर तुमचा घट्ट झाला जास्त तर यात थोडासा पाणी ॲड करायचं. आता आपला पीठ चांगला मिक्स करून झालेला आहे. आता आपण ते पोळे बनवूया. आता आपण तवा तापलेला आहे, त्यात थोडासा तेल टाकलाय. आता आपण आपले पोळे टाकूया त्यात. आता आपण छोटे छोटे याचे पोळे करणार आहोत आपले पॅनकेक सारखे. आणि त्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि एक मिनिट त्याला वाफ देऊया. एक मिनिट आपला झालेला आहे. आता आपण काढूया त्याला.
झाकण काढ काढूया असं आहे.
आता आपला झाक
हळुवारपणे त्याला काढायचं आहे.
आता आपला झाकण झाकण काढून झालेला आहे.
प्लास्टिकचा कालसा शोधते मी.
आता त्याला पलटी करूया आपण. आता आपला एक साईडने शिजलेला आहे, थोडासा करपला, गॅस जास्त हाय फ्लेमवर होता म्हणून आता त्याला आपण पलटी केलेला आहे. आणि हे कसं तारगोळ्याचा साल असतं, आता हे तारगोळ्याच्या शेऱ्यांचा रस असतं तो कसा थोडा आपला चिपचिपीत असतं, मग तो असा हळूवारपणे पलटायला लागतं, नाही तर तो लगेच ब्रेक होतं. आता आपला झालेला आहे. आता आपण त्याला काढूया. आता आपला पीठ झालेलं आहे. आता आपण पोळा टाकायची सुरुवात केलेली आहे.
आपला झाकण ठेवून एक मिनटं झालेली आहे. मस्तपैकी आता एक साईडने झालेलं आहे. आता आपण त्याला पलटी करूया. पॅनकेक सारखा बघा, पॅनकेक कसं असतं तसं झालंय सेम. आता आपले छोटे पॅनकेक आहेत तसं आपण करून घेणार आहोत या पोळ्याला. तसे छोटे छोटे आपण करून घेणार आहोत. आता एक साईडने आपला मस्त शिजलाय, आता दुसऱ्या साईडने पण आपण मस्त शिजवणार आणि झालेला आहे. आता आपला मस्त झालेला आहे पोळा एक. त्याला आता आपण काढून घेऊया आणि दुसरा टाकूया. असा पॅन डोरेमॉनचा पॅनकेक आता आपण दुसरा टाकलाय, बघूया झालाय की नाही. आता दुसरा पण बघा कसं मस्त फुललाय. त्याला पण आता आपण पलटी करूया. त्याला आता हळूवारपणे पलटी करायला लागतं, नाही तर लगेच ब्रेक होतं. आपण बघा कसं मस्त झालेलं आहे आता. आता आपला दुसरा पण पोळा झालेला आहे, डोरेमॉनचा पॅनकेक झालेले आहेत. आता हे आपले पोळे झालेले आहेत, आपले वडे आणि पोळे झालेले आहेत. आता आपण टेस्ट करून बघूया की कसे झाले आहेत. आणि जर तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही घरी ट्राय करा. तर आता आपली आजी टेस्ट करून दाखवणार आहे की वडे कसे झालेत. आजी टेस्ट कर. आजी कसा झाला वडा?
सुंदर एकदम बॉस.
आता आजी पोळा ट्राय करते की पोळा कसा झालाय. आजी खाऊन बघ कसा झालाय. कसा झालाय आजी?
सुंदर एकदम मऊ झालाय, वास एकदम मस्त आलाय, कलर पण छान आलाय.
तर आता मी पण टेस्ट करतो. पण तुम्ही वड्याची डिश बघितली असाल की फुल भरलेली होती. आता बघा अर्धे गायब दिसत आहेत, कारण की घरच्यांनी पटापट खायची सुरुवात केली आहे, कारण की त्यांना पण खूप आवडलेले आहेत. तर आता मी पण टेस्ट करतो आणि सांगतो की कसे झालेले आहेत. आता टेस्ट करतो आणि सांगतो कसं झालंय. एक नंबर झालाय, जबरदस्त. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील व्हिडिओ. तोपर्यंत bye bye, see you soon.